सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पहिला प्रश्न हाच आहे की प्रजासत्ताक दिनाच्या आपण शुभेच्छा देतो, पण prajasattakdin म्हणजे असतं तरी काय? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला म्हणून आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो, पण सव्वीस जानेवारीला नेमकं असं काय झालं की ज्याला प्रजासत्ताक म्हटलं जातं किंवा इंग्लिशमध्ये रिपब्लिक डे असं म्हटलं जातं? मग या प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ काय आणि ती गोष्ट सव्वीस जानेवारीलाच का साजरी केली जाते, याच्या मागचं कारण काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अत्यंत थोडक्यात तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही इंटरेस्टिंग गोष्टी कळतील ज्या तुम्ही आजपर्यंत कुठेही ऐकल्या नसतील. खरं तर या सगळ्या गोष्टी शाळेतच शिकवल्या गेल्या पाहिजे होत्या, पण दुर्दैवानं आपल्याला त्या शाळेत कळल्या नाहीत. आज कळतील. आज तुम्हाला प्रजासत्ताकाचा कंप्लीट अर्थ कळेल याची गॅरंटी मी देतो. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला. त्या रात्री नेहरूंनी ते प्रसिद्ध असं भाषण केलं जे ट्रिस्ट विथ डेस्टिनी म्हणून फेमस आहे, ज्याला नियतीशी करार असं ते भाषण होतं. या भाषणानंतर भारताच्या स्वातंत्र्याची प्रक्रिया सुरू झाली. म्हणजे भारत त्या दिवशी स्वतंत्र झाला हे खरं आहे, पण तरी देखील भारताचा जो हेड ऑफ स्टेट होता, म्हणजे आता जसं पंतप्रधान संपूर्ण देशाचा कारभार बघतात, पण या देशाचा सर्वोच्च प्रमुख कोण आहे तर राष्ट्रपती आहे. तसा भारताचा सर्वोच्च प्रमुख भारत स्वतंत्र झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पर्यंत हा भारताचा राष्ट्रपती वगैरे त्यावेळेला कुठलं पदच नव्हतं. त्यामुळं भारताचा हेड ऑफ स्टेट होता इंग्लंडचा राजा किंग जॉर्ज सहावा. ही गोष्ट तुम्हाला माहिती नसेल, पण त्यावेळी भारताचा प्रतिनिधी म्हणजे राणीचा प्रतिनिधी म्हणून त्या काळात किंवा राजाचा प्रतिनिधी म्हणून कोण कामकाज पाहायचं, तुम्ही इतिहासाच्या पुस्तकामध्ये व्हॉइसरॉय वगैरे बघितले असतील. शेवटचा व्हॉइसरॉय कोण होता? लॉर्ड माउंटबॅटन होता. लॉर्ड माउंटबॅटन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर देखील भारताचा गव्हर्नर जनरल होता. म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत, म्हणजे पुढे अजून दहा महिने तोच गव्हर्नर जनरल होता. म्हणजे इनडायरेक्टली असं म्हणू शकतो की नेहरू त्याला रिपोर्ट करत होते, भलेही टेक्निकलीच फक्त करत होते, ऍक्च्युली सगळा कारभार भारताचेच लोक बघत होते, नेहरू आणि त्यांचं मंत्रिमंडळ, पण तरी देखील टेक्निकली ते त्यांच्यावरती होते आणि त्यांच्यावरती इंग्लंडचा राजा होता. अशा पद्धतीची ही सिस्टीम होती. म्हणजे अजून तरी भारताचा हेड ऑफ स्टेट म्हणजे या देशाचा जो सर्वोच्च प्रमुख होता तो राजा होता, म्हणजे तो घराणेशाहीतनं आलेलं पद होतं. पण मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर काय बदललं ते थोडक्यात सांगतो. भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदरच स्वतंत्र होण्याची प्रोसेस चालू झालेली. आतापर्यंत म्हणजे जोपर्यंत इंग्रजांचं राज्य होतं तोपर्यंत या देशातले सगळे कायदे इंग्रजांनी केलेले होते आणि त्या कायद्याप्रमाणे देश चालत होता. म्हणजे अगदी सीआरपीसी वगैरे कायदे सगळे इंग्रजांचे होते, आयपीसी प्रमाणे देश चालत होता, इंडियन पिनल कोड. याशिवाय इतर गोष्टी होत्या, जसं तुम्ही इतिहासाच्या पुस्तकात मोर्ले मिंटो कायदा, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा किंवा Government of India Act nineteen thirty five किंवा थर्टी सेव्हन हे सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या असतील. याशिवाय भारत स्वतंत्र कुठल्या कायद्यानं झाला ते माहिती आहे? भारत स्वतंत्र झाला Independence of India Act nineteen forty seven, म्हणजे भारत स्वातंत्र्य होण्याचा कायदा झाला, त्यानुसार भारत स्वतंत्र झाला. म्हणजे या सगळ्या कायद्यांच्या प्रमाणे हा सगळा देश चालत होता आणि हे सगळं थांबवणं गरजेचं होतं, म्हणून संविधान निर्मितीची प्रक्रिया चालू झाली. त्यासाठी वेगवेगळ्या समित्या तयार केल्या. त्यातली ड्राफ्टिंग कमिटी म्हणजे ज्यांनी संविधान लिहायचं आहे, निर्माण करायचं आहे, त्याच्या कमिटीचे प्रमुख होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय इतर सहा लोक होते. एकूण सात लोकांची ती ड्राफ्टिंग कमिटी होती. या ड्राफ्टिंग कमिटीनं मग संविधान तयार केलं, ते मग कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या समोर ठेवलं आणि तिथं त्याच्यावरती चर्चा झाली आणि मग हे संविधान स्वीकार केलं गेलं. आता हे संविधान कधी स्वीकारलं गेलं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ तीन वर्ष इतका काळ घेतला आणि हे संविधान कंप्लीट केलं. हे खूप मोठं, जगातलं सर्वात मोठं लिहिलेलं संविधान आहे. मग हे संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर सह्या करायचं काम झालं चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. त्यानंतर दोन दिवसांनी त्यातल्या महत्वाच्या तरतुदी स्वीकार केल्या गेल्या. त्याला आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ती गोष्ट घडली. मग तरीही आता प्रश्न पडतो की प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ काय आणि मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ही तारीख आली तरी कुठली आणि तिथं आपण हा साजरा करतो का दिवस, याचं कारण काय ते तुम्हाला थोडक्यात सांगायच्या अगोदर तुम्हाला एका इंटरेस्टिंग ऍप बद्दल सांगतो. MARKETWOLF हे एक SEBI REGISTERED ॲप आहे जे भारतात अतिशय वेगानं वाढत आहे. हे वापरायचं कसं ते मी तुम्हाला अगोदर सांगतो. इथं पिन टाकून लॉग इन करा आणि फॉलो ट्रेंड्सवर क्लिक करा. ते तुम्हाला मार्केटमध्ये चालू असलेले सगळे प्रॉफिटेबल ट्रेंड्स दाखवेल. तुम्ही फक्त एक क्लिक करून त्यांना फॉलो करू शकता. इथं तुम्ही तुमच्याकडे फार छोटी इन्व्हेस्टमेंट रक्कम असताना देखील तुमची ट्रेडिंग चालू करू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला इतर ॲप्समध्ये यापेक्षा तीन पट जास्त रक्कम लागते. या ॲपमध्ये एक इनबिल्ट स्टॉप लॉस फीचर आहे जे तुम्हाला तुमच्या होणाऱ्या नुकसानीपासून वाचवते. जसं एखादा ट्रेड एका विशिष्ट लेवलच्या लॉसपर्यंत जाऊन पोहोचतो, हे ॲप आपोआप त्याच्यामध्ये स्टॉप लॉस लावतं आणि तुमचं होणारं नुकसान वाचवतं. यांचं ब्रोकरेज सुद्धा इंडस्ट्रीमध्ये सर्वात कमी ब्रोकरेजेस पैकी एक आहे. हे पहा, इथं प्रॉफिट ट्रेंडच्या हिशोबानं मूव्ह होताना दिसत होतं. मी फक्त स्टॉप ट्रेडवर क्लिक केलं आणि अत्यंत कमी वेळात तेराशे सहा रुपयांचा प्रॉफिट बुक झाला देखील. ही संपूर्ण सुविधा तुम्ही फक्त नव्याण्णव रुपये देऊन लाईफ टाईमसाठी खरेदी करू शकता. लाईफ टाईमसाठी हे इथं अत्यंत महत्वाचं आहे. या ॲपमध्ये तुम्ही कमोडिटीज म्हणजे सोने, चांदी, क्रूड ऑइल देखील खरेदी करू शकता सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत. MARKETWOLF ॲप तुम्हाला फ्री रिकमेंडेशन सुद्धा देतं. हे पहा, लोकांनी चौदा तारखेला एकाच दिवसात बारा हजार दोनशे चाळीस, जूनमध्ये सत्तर हजार चारशे अडुसष्ट, जुलैमध्ये एकोणसाठ हजार सहाशे शहाण्णव आणि आत्ताच ऑक्टोबरमध्ये अठ्ठावन्न हजार दोनशे सात इतका प्रॉफिट बुक केलाय. आणि या प्रॉफिटमध्ये MARKETWOLF कोणतंही कमिशन घेत नाही. MARKETWOLF ॲपचे आतापर्यंत दोन मिलियनपेक्षा जास्त डाउनलोड झालेले आहेत, त्यामुळे तुम्हीही उशीर करू नका. या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, कमेंटमध्ये देखील पिन करून ठेवतोय. तुम्ही हे ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या ट्रेडिंगच्या प्रवासाची सुरुवात करा.
आता येऊया आपल्या स्टोरीकडं आणि बघूया सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ही तारीख निवडायचं कारण काय. तर त्याचं महत्वाचं कारण म्हणजे सव्वीस जानेवारी या तारखेबरोबर आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा असलेला संबंध. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस ला खरं तर तेव्हा काँग्रेसचे प्रेसिडेंट होते जवाहरलाल नेहरू आणि भारत पारतंत्र्यात होता, भारत स्वातंत्र्याचा लढा अजून लढत होता. त्यावेळी एक गोष्ट अशी घडलेली होती की सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस या दिवशी पूर्ण स्वराज्याचा ठराव केला गेला आणि हा पूर्ण स्वराज्याचा ठराव देशभर वेगवेगळ्या ठिकाणी वाचला गेला. अगदी कराडमध्ये, साताऱ्यामध्ये देखील वाचल्याचे उल्लेख यशवंतराव चव्हाणांनी वगैरे लिहून ठेवलेले आहेत. म्हणजे त्यावेळेला ते अजून शाळेत होते, पण तरीही त्यांनी या गोष्टी तेव्हा बघितलेल्या होत्या. हा पूर्ण स्वराज्याचा ठराव सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस ला केलेला होता. त्यामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात लढणाऱ्यांची अशी एक इच्छा होती की भारताला जे स्वातंत्र्य मिळावं ते याच दिवशी सव्वीस जानेवारीला मिळावं. अर्थात भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य झाला, पण त्यानंतर मग सव्वीस जानेवारीचं काहीतरी महत्व ठेवायचंच होतं आणि अनायासे नोव्हेंबर महिना आलेलाच होता, नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. त्यामुळं सव्वीस जानेवारीपर्यंत घटना अंमलात येण्याची जर वेळ वाढवली तर सव्वीस जानेवारी या तारखेला, जी स्वातंत्र्य लढ्याच्या काळापासून अत्यंत पवित्र तारीख होती, त्या तारखेला महत्व येईल, म्हणून ती गोष्ट दोन महिने पुढे ढकलली गेली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतीय राज्यघटना संपूर्ण देशभर अंमलात आणली गेली. म्हणून या तारखेच्या दिवशी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आता प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ काय होतो ते बघायला पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की भारत सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पर्यंत स्वतंत्र जरी असला तरी त्या देशाचा हेड ऑफ स्टेट म्हणजे राष्ट्राचा प्रमुख हा इंग्लंडचा राजा होता. मग या दिवशी काय बदललं? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारताचे नवे राष्ट्रपती झाले डॉक्टर राजेंद्र प्रसाद. राजेंद्र प्रसाद हे कुठल्याही राजाचा पुत्र नव्हता, त्यामुळं राजा का बेटा राजा बनेगा ही गोष्ट इंग्लंडमध्ये आहे, जपानमध्ये आहे, ऑस्ट्रेलियामध्ये आहे, तसं भारतात नाही. भारतात कुठलाही सामान्य माणूस भारताचा राष्ट्रपती होऊ शकतो, म्हणजे हेड ऑफ स्टेट होऊ शकतो. म्हणजे प्रजासत्ताक, सत्ता कुणाची आहे तर प्रजेची आहे, सामान्य माणसाची आहे. सामान्य माणूस या देशाच्या सर्वोच्च स्थानावरती जाऊ शकतो म्हणजे प्रजासत्ताक. आता सुद्धा ऑस्ट्रेलिया हा स्वतंत्र देश असला तरी ऑस्ट्रेलियाचा हेड ऑफ स्टेट हा अजून देखील इंग्लंडचा राजा आहे. म्हणजे आता इंग्लंडचा चार्ल्स तिसरा हा जो राजा आहे तो ऑस्ट्रेलियाचा हेड ऑफ स्टेट आहे. म्हणजे ही गोष्टी सगळ्या अशा विणलेल्या आहेत. म्हणून त्या दिवशीपासून भारताचा हेड ऑफ स्टेट म्हणजे राष्ट्राचा प्रमुख हा राष्ट्रपती झाला, जो सामान्य माणूस होता, या लोकांच्यातून आलेला होता आणि लोकांनी निवडलेला होता. त्यामुळं त्या दिवशीपासून भारत झाला प्रजासत्ताक म्हणजे रिपब्लिक. म्हणून रिपब्लिक डे, prajasattakdin हा सव्वीस जानेवारीला साजरा केला जातो आणि तो आपण आज देखील करतो.
सव्वीस जानेवारी म्हटलं की आपल्याला आठवतं ते सव्वीस जानेवारीला त्या कर्तव्य पथावर, पूर्वी ज्याला आपण राजपथ म्हणत होतो, या राजपथावर जी परेड असते ती आपल्याला आठवते. ही परेड खरं तर राजपथावर एकोणीसशे पंचावन्न साली चालू झाली आणि या परेडला जवाहरलाल नेहरूंनी पाकिस्तानच्या गव्हर्नर जनरलला बोलवलेलं होतं. पाकिस्तानचा गव्हर्नर जनरल मलिक गुलाम मोहम्मद हे या परेडचे प्रमुख पाहुणे होते. आता देखील प्रत्येक वर्षी असं कुठल्या तरी देशाच्या प्रमुखाला किंवा महत्वाच्या व्यक्तीला अजूनही बोलवलं जातं. त्यानंतर अशीच गोष्ट एकदा लाल बहादूर शास्त्रींनी दहा वर्षांनी केली. एकोणीसशे पासष्ट साली लाल बहादूर शास्त्रींनी अशाच परेडला बोलवलं त्यावेळच्या पाकिस्तानच्या ॲग्रिकल्चर मिनिस्टरला, म्हणजे कृषी मंत्र्याला, त्यांचं नाव होतं राणा अब्दुल हमीद. ह्या पाकिस्तानच्या ॲग्रिकल्चर मिनिस्टरचं इथं येऊन झाल्यानंतर आठ महिन्यांनी भारत आणि पाकिस्तानचं एकोणीसशे पासष्टचं युद्ध झालं. त्यानंतर पाकिस्तानचा कुठलाही व्यक्ती या परेडला आलेला नाही. अशा अनेक गोष्टी या रिपब्लिक परेडच्या बाबतीत देखील भारतात घडलेल्या आहेत. भारताच्या रिपब्लिक डेच्या परेडला अनेक जगातले महत्त्वाचे लोक येऊन गेलेले आहेत, ज्यामध्ये अगदी अमेरिकेचे प्रेसिडेंट येऊन गेलेले आहेत आणि जगभरातल्या अनेक राष्ट्रांचे प्रमुख येऊन गेलेले आहेत. आजच्या रिपब्लिक डेच्या परेडचे प्रमुख पाहुणे कोण होते ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली का, प्रजासत्ताक म्हणजे काय आणि सव्वीस जानेवारीलाच तो साजरा का केला जातो आणि स्वातंत्र्यानंतर जी पुढच्या तीन वर्षांची जी प्रोसेस होती या प्रोसेसमध्ये काय घडलं, त्यावेळेला राष्ट्राचे प्रमुख कोण होते, हे सगळं तुम्हाला कळलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि MARKETWOLF हे आपल्या देशात अतिशय वेगानं सध्या वाढणारे एक ॲप आहे. ऑलरेडी दोन मिलियन डाउनलोड्स या ॲपचे झालेले आहेत. तुम्हीही हे डाउनलोड करा आणि तुमच्या ट्रेडिंगच्या प्रवासाला सुरुवात करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि कमेंट देखील पिन करून ठेवतोय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.